PAITHAN येथील गावातील नाथ मंदिर परिसरामध्ये राहणारे अशोक विठ्ठल माणिकजडे यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एफ एन एकोणावीस एकाहत्तर ही दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरी गेली होती. सदरील चोरीची घटना ही परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असल्यामुळे आरोपीस ओळख पटण्यास मदत मिळाली होती. सदरील आरोपी हा विशाल निमसे, राहणार आदर्शनगर, एम I D C येथील असून यास पकडण्यात M I D C police Thane येथील पोलिसांना यश मिळाले. सदरील आरोपीकडून चोरी केलेली motorcycle M I D C police Thane अंतर्गत जमा करण्यात आली असून आरोपी विरुद्ध कलम तीनशे एकोणऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास police head constable Mahesh Mali हे करत आहे.